आयुष्यातल्या एका भयानक वळणानंतर सायलीनं स्वतंत्र राहायचा निर्णय घेतला होता. रेंटच्या फ्लॅटमध्ये ती शिफ्ट झाली, पण तिला एकटेपण भेडसावू लागलं. म्हणून furniture, wall art, indoor plants, curtains जे जे सापडेल आवडेल त्यानं सायली आता घर भरू लागली होती. तिच्या मनातलं रितेपण मात्र कणभरही कमी झालं नव्हतं. एकदा काय झालं, फेसबुक मार्केटप्लेसवर माइंडलेस स्क्रोल करत असतानाच तिचं विखुरलेलं लक्ष एकदम एकवटलं एका अँटिक अलमारीच्या ॲडवर. तहान भूक विसरून ती चक्क त्या फोटोकडे नुसती बघत बसली. सायलीला भान आलं तेव्हा दिवस मावळला होता. घरात अंधार झाला होता. सायलीनं चटकन त्या ॲडवर इंटरेस्ट सेंड केला. रिप्लायची वाट बघू लागली. तेवढ्यात तिचा डोळा लागला आणि एक अजब प्रकार घडला. तिला अलमारीचं स्वप्न पडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रश करत असताना तिचा हात थांबला, कारण तिला स्वप्नात त्या अलमारीसोबत घडलेली घटना आठवली. स्वप्नात ती अलमारी स्पेअर बेडरूमच्या मधोमध उभी होती. सायलीनं अलमारीचं दार उघडलं. अलमारीच्या आत तिने पाऊल ठेवलं. मग पूर्णपणे अलमारीत शिरून अलमारीचं दार तिनं आतून लावून घेतलं होतं. पुढे काय झालं ह्याचं चित्र तिच्या डोळ्यासमोर उभं तर राहत होतं, पण त्याचा अर्थ तिला कळत नव्हता. तेवढ्यात फोन वाजला आणि सायलीनं ब्रश टाकून मोबाईल हाती घेतला. तिला अननोन नंबरवरून व्हॉट्सॲपवर नोटिफिकेशन आलं होतं. एक इमेज आणि मेसेज आला होता, "Are you interested or not?" सायलीला WhatsApp open करून बघावं वाटलं, पण अननोन नंबर असल्यानं तिनं तात्पुरतं दुर्लक्ष करायचं ठरवलं. पण तेवढ्यात त्या नंबरवरून पुन्हा एक मेसेज आला, "I thought you loved my almari." सायलीला अचानक इतकी घाई झाली की तिच्या हातून फोन ऑलमोस्ट पडणारच होता. सायलीनं व्हॉट्सॲप ओपन केलं. तिला धक्का बसला. त्या अननोन नंबरने सेंड केलेली इमेज त्या अलमारीचीच होती. सायलीनं घाईघाईमध्ये त्या नंबरवर कॉल लावला. रिप्लाय द्यायला उशीर तर झाला नसेल ना, या टेन्शनने सायली पार रडवेली झाली. तेवढ्यात कॉल उचलला गेला. पलीकडून एका अत्यंत वृद्ध पारसी स्त्रीचा आवाज आला. सायलीचे हात थंड पडले. मेंदू काम करेना झाला, कारण त्या वृद्ध पारसी स्त्रीचा आवाज तिने याआधी कधीच ऐकला नव्हता. तरीही तो आवाज सायलीनं ओळखला होता. हा आवाज काही तासांपूर्वी तिने स्वप्नात ऐकला होता. सायलीने अननोन नंबरवर कॉल केला तेव्हा पलीकडून एका वृद्ध पारसी स्त्रीचा आवाज आला. सायलीने तो आवाज ओळखला होता. काही तासांपूर्वी तिला पडलेल्या स्वप्नात हा आवाज तिला ऐकू आला होता. अजून किती वेळ लागणार टेम्पोला? सायलीला धीर सापडत नव्हता. दर दुसऱ्या मिनिटाला बाल्कनीत जाऊन टेम्पो आला का हे ती चेक करायला लागली होती. जर असा वेगळा आवाज येताच सायली बाल्कनीत धाव घेत होती. पुन्हा पुन्हा निराश होऊन बसून राहत होती.
आता सायलीनं स्वतःची समजूत घालायला सुरुवात केली. आता कुठल्याही क्षणी येईल अलमारी, लगेच डिलिव्हरी होईल तिची. ती अलमारी आता आपलीच आहे, आपण खरेदी केली आहे. जराही बार्गेन न करता पूर्ण पैसे देऊन तिनं अलमारी खरेदी केली होती. वाट बघता बघता सायलीचा डोळा लागला. स्वप्नात तिला पुन्हा एकदा अलमारी दिसली आणि त्या पारसी बाईचा आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज तिला पुन्हा पुन्हा तीन अटी सांगत होता. पहिली अट, रात्रीच्या वेळी अलमारी कापड टाकून झाकून ठेवायची. स्वप्नामध्ये आता अलमारी पांढऱ्या कपड्याखाली झाकलेली दिसू लागली. दुसरी अट, काहीही झालं तरी अलमारीच्या आत शिरायचं नाही. स्वप्नात सायलीनं कापड खेचलं आणि अलमारीचं दार उघडलं. सायलीनं अलमारीत ठेवायला पाऊल उचललं आणि तेवढ्यात सायलीचं लक्ष तळाकडे गेलं. एक लहान मुलगी मान वर करून सायलीकडेच बघत होती. सायलीला एकदम जाग आली. फ्लॅटमध्ये पुन्हा अंधार झाला होता. पुन्हा एकदा दिवस मावळल्यावर तिला जाग आली होती. जड झालेलं अंग सावरत तिनं लाईट्स ऑन केले. डोळ्याच्या कोपऱ्यातून तिचं लक्ष स्पेअर बेडरूमच्या उघड्या दाराकडे गेलं. सायलीला कळेना काय होतंय. ती खूप प्रयत्न करत होती, पण तिला किंचितही आठवण होत नव्हती की अलमारीची डिलिव्हरी झाली तरी कधी. डोकं अशक्य ठणकायला लागलं होतं. नाईलाजाने सायली तिच्या बेडरूममध्ये जाऊन तशीच झोपी गेली. अलमारी घरी आल्याच्या पहिल्याच रात्री सायलीकडून पहिली अट मोडली होती. रात्रीच्या वेळी अलमारी कापडानं झाकायची राहून गेली. ऐन मध्यरात्री सायलीची अचानक झोपमोड झाली. दारावर कोणीतरी नॉक करत होतं. इतक्या रात्री कोण आलं असेल? दारावर आता नॉन स्टॉप टक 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 होत होती. आले आले, थांबा, सायली चिडून ओरडली. दारावरची अखंड टकटक थांबतच नव्हती. सायलीनं चिडून दार उघडलं, पण दारात तर कुणीच नव्हतं. सायलीनं वैतागून दार लावून घेतलं. बेडरूमकडे जाण्याकरता वळताच पुन्हा टकटक सुरू झाली. आता मात्र सायली जाम वैतागली. जशी ती दार उघडायला जाऊ लागली तशी टकटक वाढू लागली. दारापाशी पोहोचली तेव्हा तर दार थाड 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 वाजू लागलं होतं. तिनं पीप होलमधून बघितलं, बाहेर अजूनही कोणीच नव्हतं, पण दार मात्र अजूनही थडथड वाजत होतं. सायलीनं दार उघडलं आणि आवाज थांबला. सायली गोंधळल्यासारखी तशीच उभी राहिली. तिला कळेना काय होतंय. ती पुन्हा दार लावून घेणार तेवढ्यात तिला परत एकदा टक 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 ऐकू आली. आता मात्र सायलीला दरदरून घाम फुटला. घसा कोरडा पडला. तिच्या पायातली शक्ती गळून गेली. कारण सायलीला पहिल्यांदाच लख्ख जाणीव झाली की तो आवाज स्पेअर बेडरूममधून येत होता. सायली अत्यंत काळजीपूर्वक बेडरूमकडे सरकू लागली. तिच्या पावलांची चाहूल लागल्यासारखा तो टक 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 आवाज आता घाईघाईने सुरू झाला. बेडरूमजवळ पोहोचताच टकटक एकदम थांबली. फ्लॅटमध्ये पुन्हा शांतता पसरली. सायलीला अचानक थकवा अनावर झाला. घडी पडावी तशी ती एकदम मुडपून फरशीवर पडली. फरशीच्या थंड स्पर्शाने तिला किंचित बरे वाटले.
तेवढ्यात अलमारीमधून थाड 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 आवाज येऊ लागला. काय घडतंय हे कळायच्या आत आवाज एकदम कर्कश झाला. सायलीनं कान घट्ट दाबून घेतले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो आवाज कानात अजून थैमान घालत होता. कानाच्या पडद्यांना वेदना होऊ लागल्या होत्या. सायलीनं उरली सुरली ताकद पणाला लावून दार उघडण्याकरता अलमारीच्या हँडलला हात घातला आणि एकदम आवाज बंद झाला. घरात पुन्हा निव्वळ सन्नाटा उरला होता. सगळं स्तब्ध होतं. कानात छातीची धडधड तेवढी वाजत होती. तेवढ्यात सायलीला लोकांच्या बोलण्याचा पुसटसा आवाज आला. तिला कळेना हा आवाज अलमारीमधून कसा काय येऊ शकतो. सायलीने अलमारीला कान लावला. आतून लोकांच्या गप्पा मारण्याचा आवाज अजूनही येत होता. सायलीनं दार उघडलं. अलमारी तर रिकामी होती. अलमारीच्या सगळ्या फळ्या, कप्पे, कोपरे चाचपून बघू लागली. अचानक सायलीच्या हाताला एक खाच लागली. त्या खाचेत बोट अडकून तिनं ओढायचा प्रयत्न केला. ती खाच हलू लागली, पण सायलीची ताकद कमी पडत होती. आता सायलीनं एक पाऊल अलमारीमध्ये ठेवलं. ती खाच अधिक सरकली, पण अजूनही ताकद कमी पडत होती. लोकांच्या बोलण्याचा आवाज आता दूर जाऊ लागला होता. सायलीला घाई झाली आणि नकळत तिचा दुसरा पाय अलमारीत आला. तिला अत्यंत सावकाश जाणीव झाली की अंधार वाढत चाललाय. तिनं वळून बघितलं, पण आता खूप उशीर झाला होता. अलमारीचं दार तिच्या पाठीमागे हळूहळू बंद होत होतं. मी इथं कशी आले? ही जागा नक्की काय आहे? मला स्वप्न पडतंय का? हे ठिकाण नक्की आहे तरी काय? ही लोक कोण आहेत? सगळे अनोळखी आहेत. ते आपसात काहीतरी चर्चा करतायत. कुणाचंच माझ्याकडे लक्ष नाहीये. मी आवाज देऊ का? नाही. फक्त घसा साफ करू का? ही यांना माहिती असेल मी इथं कशी आले, कधी आले, ही जागा काय आहे. Excuse me. बापरे, माझ्याकडे असं का बघतायत हे? ही लोक बोलत का नाही आहेत माझ्याशी? तुमच्यापैकी कोणी मला सांगू शकेल का मी इथं कशी आले? ही लोक माझ्या प्रश्नाला उत्तर का देत नाही आहेत? यांचा इरादा आहे तरी काय? आपण इथून पळून जाऊ. पोलिसांना कॉल लावू. माझा फोन कुठे आहे? फोन बेडरूममध्ये होता. माझं घर, अलमारी. मी दुसरी अट मोडली. दार बंद झालं. मला आठवत आहे, या लोकांचेच आवाज मला ऐकू येत होते. ही लोकं आहेत तरी कोण? माझ्याकडून दोन अटी मोडल्या. तिसरी अट काय होती? तिसरी अट आठवत का नाहीये? माझे हात हातात धरून माझ्या डोळ्यात खोलवर बघून तिनं तिसरी अट सांगितली होती. म्हणाली, तिसरी आणि महत्वाची अट, काहीही झालं तरी तरी पुढं काय म्हणाली ती? कात्रीनं कापल्यासारखी आठवण इथेच कट का होते? हा सगळा काय प्रकार आहे? ही लोक बोलत का नाही आहेत? कसला तरी आवाज येतोय. मला कोणीतरी हाक मारतंय. लहान मुलाचा आवाज आहे हा. माझं नाव कसं माहीत झालं? नाही नाही, हा लहान मुलीचा आवाज आहे. ती मला हाका मारते. मी काय करू? कुठं जाऊ? मी या सगळ्यातून बाहेर कशी पडू? तिसरी अट काय होती? काहीही झालं तरी तरी ती मुलगी माझ्या दिशेने का येते? तिला आधी कुठेतरी पाहिल्यासारखं का वाटतंय? स्वप्नात अलमारीमध्ये लपलेली मुलगी हीच होती का? ही मुलगी इथं काय करते? किती गोड आणि निरागस चेहरा आहे हिचा. किती प्रेमळ स्माईल आहे हिचं. उगाच घाबरले मी. का घाबरत होते मी? काय डोक्यात चालू होतं माझ्या? जाऊ दे, हिच्यासोबत थोडा वेळ घालवते. किती गोड आणि किती प्रेमळ बाळ आहे हे. मी काहीतरी विसरते. महत्वाचं होतं ते, खूप महत्वाचं होतं, पण काय बरं होतं ते? जाऊ दे. सायलीला आपण कोण होतो याचा आता पुरता विसर पडला होता. लहानग्या मुलीसोबत फिरायला जाणं, तिच्यासोबत वेळ घालवणं एवढंच आणि इतकंच सायली नावाच्या व्यक्तीचं अस्तित्व उरलं होतं. एकदा काय झालं, रस्त्यावर अचानक एक वस्तू उभी दिसली. ती वस्तू सायलीला कुठंतरी पाहिल्यासारखं वाटलं. हळूहळू ती वस्तू जागोजागी दिसू लागली. हळूहळू सायलीच्या आत काहीतरी जागं होऊ लागलं. विरघळलेले संदर्भ पुन्हा सशक्त होऊ लागले आणि सायलीला अचानक जाणीव झाली, ही वस्तू म्हणजे अलमारी आहे. खूप जुनी आठवण ताजी व्हावी तशी सायलीला फ्लॅटची आठवण होऊ लागली. तिच्या खऱ्या आयुष्याच्या आठवणी कुणा तिसऱ्याच स्त्रीचं स्वप्न असल्यासारख्या परक्या बनून गेल्या होत्या. त्या आठवणी पुन्हा तिच्या होऊ लागल्या होत्या. एके दिवशी सायलीला अलमारीत शिरायची इच्छा झाली. सायलीनं एक पाऊल अलमारीत ठेवायला उचललं, तेवढ्यात तिला लहानग्या मुलीनं अडवलं. सायलीला आश्चर्याचा धक्का बसला. ती मुलगी कोणासारखी दिसते ह्याची लख्ख आठवण पहिल्यांदाच सायलीला झाली. स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेणं, नव्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होणं, या सगळ्याच्या अगदी काही महिने आधी सायलीचा आणि तिच्या नवऱ्याचा कारमधून जाताना अपघात झाला होता. अपघातात हे दोघं वाचले होते, पण मागच्या सीटवर झोपलेली त्यांची मुलगी मात्र. सायलीने हंबरडा फोडला. तिला तिची लेक इतका काळ ओळखता आली नाही. ती स्वतःची घृणा करू लागली, तिरस्कार करू लागली. आपल्या लेकीला पुन्हा गमवायचं नाही असं ती स्वतःला बजावू लागली. आणि तेवढ्यात सायलीच्या आठवणींच्या कप्प्यात एक चमक उठली.
सायलीने झटकन आपल्या मुलीला झिडकारलं आणि अलमारीत उडी मारली, कारण अगदी त्याच क्षणाला सायलीला तिसरी अट आठवली होती. फ्लॅट अजूनही तसाच होता. फ्लॅटमध्ये चालू केलेले दिवे तसेच होते. फ्रीजमध्ये ठेवलेलं दूधसुद्धा खराब झालं नव्हतं. रात्र मात्र सरली होती. बाहेर शहराची सकाळची धावपळ सुरू झाली होती. सायलीला लक्षात आलं की अलमारीत खूप काळ घालवूनही प्रत्यक्ष जीवनात फक्त काही तास उलटलेत. सायलीचे गुडघे अचानक दुखू लागले. सांधे आखडून आले. कंबर कळा मारू लागली. तेवढ्यात डोरबेल वाजली. सायली कमरेला धरून चालत दारापाशी गेली. पीप होलमधून बघितलं. दारात एक गृहस्थ उभे होते. उतावळे अस्वस्थ गृहस्थ. सायली दार उघडण्याच्या मनस्थितीतच नव्हती. थकलेल्या घशातून तिनं कसाबसा प्रश्न विचारला, कोण पाहिजे? पलीकडचा मनुष्य एकदम उसळी मारून दाराला अगदी बिलगला. मी आहे, मी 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 कोण? सायलीनं सावध होत विचारलं. तुम्ही मेसेज केला मला, मी अलमारी विकत घ्यायला आलोय. एका क्षणात सायलीनं निर्णय घेतला. ती अलमारी आता आपल्या घरात नकोय. ती अभद्र वस्तू आपल्या जीवनातून स्वतःहून जाते तर जाऊ दे. सायलीनं दार उघडलं. तो मनुष्य आगतिकपणे सायलीकडे बघत होता. तुमच्या आयुष्यात नुकतंच कुणी वारलंय का? तो मनुष्य दचकला. धक्क्यातून स्वतःला सावरत त्याने सायलीला उलट प्रश्न विचारला, तुम्हाला कसं माहिती? सायली तिच्या फ्लॅटमध्ये एकटी बसली होती. तिच्या हातात बक्कळ कॅश होती. दारावर आलेला मनुष्य कॅश देऊन लगेचच अलमारी घेऊन गेला होता. सायलीच्या डोळ्यात पाणी साचलं होतं. तिला माहीत होतं तिनं अलमारीच्या तीन अटी पुन्हा पुन्हा बजावून सांगितल्या आहेत, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही. सायलीनं तिच्या नवऱ्याचा नंबर डायल करायचा पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण सायलीला कळत नव्हतं की ती नवऱ्याला हे सगळं कसं एक्सप्लेन करणार होती. अलमारीविषयी नवऱ्याला सांगायलाच लागणार होतं, कारण त्याशिवाय समोर बसलेली जख्खड म्हातारी आपली बायको सायली आहे ह्यावर त्याचा विश्वास बसणार तरी कसा?